कळवण पंचायत समिती आरक्षण सोडत पारदर्शक प्रक्रियेद्वारे पार पडली. आठ गणांमध्ये स्त्री पुरुष आरक्षण निश्चित. कळवण तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत आज सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी पार पडली. कळवण पंचायत समितीच्या सभागृहात झालेल्या या सोडतीस प्रांताधिकारी अकुनुरी नरेश प्रमुख उपस्थित होते, तर तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या मार्गदर्शनाखाली एका चिमुकलीच्या हस्ते पारदर्शक पद्धतीने चिठ्ठीद्वारे आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी अधिकारी, जनप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. कळवण पंचायत समितीचे आठ गणातील आरक्षण पुढील प्रमाणे: माणूर गण सामान्य स्त्री, निवाणे गण सामान्य पुरुष, पुनदनगर गण अनुसूचित जमाती पुरुष, मोकभणगी गण अनुसूचित जमाती स्त्री, दळवट गण अनुसूचित जमाती पुरुष, कनाशी गण अनुसूचित जमाती स्त्री, अभोणा गण अनुसूचित जमाती स्त्री, ओतूर गण अनुसूचित जमाती पुरुष. सोडतीनंतर तालुक्यातील राजकीय वर्तुळात चैतन्य निर्माण झाले असून संभाव्य उमेदवारांनी आपल्या राजकीय हालचालींना सुरुवात केली आहे. या आरक्षणानंतर अनेक गणांमध्ये नवीन चेहरे की जुनेच उमेदवार याबाबत लवकरच चित्र स्पष्ट होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. कळवण पंचायत समितीचे आरक्षण सोडत पारदर्शक प्रक्रियेद्वारे पार पडली. सविस्तर माहिती आणि राजकीय समीकरणांचे विश्लेषण जाणून घ्या लवकरच फक्त UTV न्यूजवर. UTV न्यूजसाठी ब्युरो, कळवण.